वळूयात पुढच्या बातमीकडे. विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचं कारण देत nashik जिल्ह्यातील एकतीस शाळा पूर्वसूचना न देता बंद करण्यात आल्या. यातील बहुतांश शाळा या आदिवासी बहुल असून त्याचा थेट परिणाम या आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती होणार आहे. पाहूयात शाळा बंद या सरकारच्या दुर्दैवी निर्णयाचा हा सविस्तर रिपोर्ट.
प्रत्येक मूल शाळेत जाईल, एकही मूल घरी न राहील, हे सरकारच्या शिक्षण विभागाचं घोषवाक्य आणि याच्याशीच शिक्षण विभाग प्रतारणा करतंय. कारण राज्यभरातल्या तेराशे शाळा सरकारनं पटसंख्येचं कारण देत बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यापैकी एकतीस शाळा एकट्या nashik जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल भागातल्या आहेत. शैक्षणिक वर्ष संपण्याच्या दोन महिने आधीच फेब्रुवारीत या शाळा बंदही करण्यात आल्या. यात बागलाणमधील सात, सुरगाणातील चौदा, देवळातील तीन, त्र्यंबकमधील दोन, चांदवडमधील एक, पेठेतील एक तर मालेगावातील तीन शाळांचा समावेश आहे.
लांब जायचं असेल, अंतर लांब आहेत, वा वाहनांची सोय नाही, वाटेमध्ये डोंगर, नद्या, म्हणजे हे जे अंतर त्यांनी एक ते तीन धरलं आहे ते गुगलवरून धरलेलं आहे का प्रत्यक्ष मोजून तीन किलोमीटर आहे ते माहिती नाही. पण जर गुगलचं अंतर असेल तर मग वाटेतल्या डोंगर, पावसाळ्यात मुलं कशी शाळेत जातील, मध्येच बसने गेले, बस बंद पडली, बस आलीच नाही एखाद्या वेळेस, तर ह्या ज्या सगळ्या अडचणींचा सामना मुलांना करावा लागेल, त्याच्याने मुलांची संख्या निश्चितच कम कमी होईल.
बंद झालेल्या शाळांमधील विद्यार्थ्यांना येत्या शैक्षणिक वर्षात कुठं सामावून घेतलं जाईल हेही कळवण्यात आलेलं नाहीये. शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा थेट फटका ज्या आदिवासी विद्यार्थ्यांना बसतोय ते आता कुठे मुख्य प्रवाहात येऊ पाहतायत. आता कुठे शिक्षणाशी त्यांची तोंडओळख होतीये. अशात शाळा जर तीन ते पाच किलोमीटर दूर गेल्या तर मुलीच काय पण मुलंही शाळात येऊ शकणार नाहीत. आदिवासी भागातल्या नद्या, नाले, डोंगर पार करत इतक्या दूर शाळेत कसं बरं या विद्यार्थ्यांना जमेल?
काही अपंग मुलं जे आहेत, कर्णबधिर असतील, अपंग असतील, अंध मुलं असतील, तर ते नंतर त्या दुसऱ्या शाळेत जाणारच नाही. आता कुठेतरी आदिवासी समाज शिक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येण्याची सुरुवात झाली. आता कुठे स्वातंत्र्य सत्तर वर्षानंतर त्यातही सरकारने हा एक दुर्दैवी निर्णय घेतला की शाळाच बंद करून टाकायच्या, म्हणजे आदिवासींना शिकवायचंच नाही का? पालक या अंध अपंग जे मुलं आहेत त्या बाबा सरकारचं काय धोरण आहे की या शाळा ज्या बंद झाल्या मग त्यांना कुठे तुम्ही शिफ्ट करणार का?
शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत एकही मूल शिक्षणाविना वंचित राहू नये यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण सरकारचे नवनवे निर्णय पाहता अधिकाधिक मुलं शाळाबाह्य राहतील यात शंका नाही. हेमंत बागुलसह कपिल भास्कर, news eighteen Lokmat, Nashik.